नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांच्या वाढदिवसानिमित्त आमदार देवेंद्र कोठेंकडून पाच लाख पंचावन्न हजार पाचशे पंचावन्न रुपयांचा मदत. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा बावीस जुलै रोजी वाढदिवस आहे. या निमित्तानं मुख्यमंत्री वैद्यकीय सहाय्यता कक्षाला देणगी देऊन मदत करावी असं आवाहन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केलंय. या आवाहनाला तात्काळ प्रतिसाद देत सोलापूर शहर मध्यचे आमदार देवेंद्र कोठे पाच लाख पंचावन्न हजार पाचशे पंचावन्न रुपयांचा धनादेश मुख्यमंत्री सहाय्यता निधीला देत आहेत. आमदार देवेंद्र कोठे यांनी गतवर्षी देवेंद्र फडणवीस यांच्या चोपन्नाव्या वाढदिवसाचं औचित्य साधून सोलापूर शहरातल्या गोरगरीब गरजू विद्यार्थ्यांना चोपन्न हजार वह्यांचं वाटप केले. यंदा पंचावन्नाव्या वाढदिवसाचं औचित्य साधून पंचावन्न हजार पाचशे पंचावन्न वह्या वाटप करण्याचं नियोजन केलं असून या वह्यांचं अनावरण दस्तूर खुद्द मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते आज करण्यात आले. या अनावरण प्रसंगी ग्रामविकास मंत्री तथा सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री जयकुमार गोरे यांच्यासह अक्कलकोटचे आमदार सचिन कल्याण शेट्टी, पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघाचे आमदार समाधान आवताडे उपस्थित होते. मुख्यमंत्र्यांच्या आवाहनाला प्रतिसाद देत वैयक्तिक पाच लाख पंचावन्न हजार पाचशे पंचावन्न रुपयांचा धनादेश मुख्यमंत्री वैद्यकीय सहाय्यता कक्षाचे प्रमुख रामेश्वर नाईक यांच्याकडे सुपूर्द करणार असल्याचं पत्र देवेंद्र कोठे यांनी मुख्यमंत्री फडणवीस यांना दिलंय.